आज पहिल्यांदा मतदान करताना मला खूप आनंद होत आहे. कायम लहानपणापासून मम्मी पप्पांसोबत मतदान केंद्रावरती येत येत आ येते आहे आणि आज पहिल्यांदा मी मतदान केलं आहे, ह्याचा मला खूपच आनंद आहे. लोकशाही हे आपल्या भारतीयांना खरंच आशीर्वाद आहे. त्यामुळं.
मी पहिल्यांदा मतदान केलं. अ, लहानपणापासून मी बघत होते की मोठी माणसं मतदान करतायत. मग आज मी त्याचा एक्सपिरियन्स घेतला आणि मला प्राऊड फील होतं की मी फर्स्ट टाईम वोटिंग केलं. Thank you.
Lok Sabha मतदारसंघातील पंचेचाळीस लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आज या ठिकाणी होत आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो आणि आमच्या सर्व विजयनगर गावातील सर्व ग्रामपंचायतीच्या सर्व नागरिकांना, मतदारांना, बंधू भगिनींना विनंती करतो की देशाच्या एकात्मेसाठी, एकतेसाठी, देशाची जी चाललेला प्रगतीचा आलेख गेल्या दहा वर्षामध्ये लोकांच्या नजरेसमोर आलेला आहे, म्हणून सर्वांनी मेजॉरिटीनं सर्वांनी मतदान करावं अशी मी विधान परिषदेचा माजी सदस्य नात्यानं सर्वांना विनंती करत आहे. धन्यवाद.